आहोत?
बेरीज.
तर या ठिकाणी आहे एकक, दशक, माहिती आहे सगळ्यांना?
शतक.
आता पहा किती आहे? एक एक जण वाचा. 200. शाबाश. हा,
286.
186. तर पहा, एककच्या ठिकाणी आपण सुट्टे घेणार आहोत. सुट्ट्या काड्या, यामधल्या सुट्ट्या जे काड्या आहेत मोकळ्या त्या घेणार आहोत. इथं किती आहे? 5. घे बरं श्रुतिका, 5 काड्या ठेव त्या ठिकाणी. 5 काड्या. 6 काड्या घे बरं आरुषी. 1 3 4 5 6 7. किती घ्यायच्या होत्या? 6 घ्यायच्या. 6, सॉरी. 1 2 3 4 5 6. किती घ्यायचे?
6.
6. 6 घेतलीस का बघू? हा, 6. इथं किती आहे?
6.
6 काड्या. किती आहे?
6.
6. आणि इथं किती आहे? 5. बघा बरं किती झाले सगळे मिळून.
11.
पहिले आपण इथली घेऊ. हा, इथं 5, दशकामध्ये 5 म्हणजे आपल्याला इथं काय घ्यायचे? सुट्टे काढे घ्यायचेत का?
नाही.
10चे गट्टे घ्यायचे. हा, 1 2.
2.
हा घे बाई, तू घे.
3.
5. किती घ्यायचे?
5.
5. 5 गट्टे. शाबाश. आता 8 घे बेटा. 3 4 5 6 7 आणि हे 8. 8. आता हे 8 गट्टे कुठे ठेवायचे? दशक मध्ये 8. आता शतक मध्ये किती घ्यायचे?
2.
2. 2 गट्टे, 100चे गट्टे.
100चे गट्टे 2.
शाबाश. या ठिकाणी 100चे गट्टे आणि इथं किती?
1.
Very good. आता काय करायचं? मोज बरं हे सगळे किती झाले? 1 2 4
3 4 5 6 7 8 9 10 11.
10 11. 11 झाले. मग आपण काय करतो? 10 झाले की काय करतो?
गट्टा करतो.
गट्टा तयार करतो. त्याच्यातलं रबर घे बेटा. 10 झाले की रबर तयार करतो. त्याच्यातले 10 काढ बरं. थांब, तिला काढू दे. हा काढ. हा, किती उरलं?
1.
10चा गठ्ठा लाव रबर. हा, मग 10चा गट्टा आपण कुठे घेतो? इथं दशक मध्ये घेतो, आहे की नाही? हे दशकच्या कॉलम मध्ये 10चा गट्टा आणि 10चा गट्टा काय झाला? हातच्याला आला एक. हा, मग आता इथले मोजा सगळे किती झाले? उरुजला मोजू दे थांब. हा मोज उरुज, सगळे किती आहेत?
3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14.
11, 12, 13, 14.
आपण किती 14 मधले 10 झाले की काय करतो? गठ्ठा बांधतो.
गट्टा करतो.
हा, मग 10 झाले की गठ्ठा बांध. 6 7 8 9 10. 10 झाले की गट्टा बांध, त्या ठिकाणी बांधून टाक. हा, म्हणजे हे किती आहेत सगळे मिळून? 100 आहेत, है की नाही? मग आता हे 100चा एक गठ्ठा झाला. हा 100चा गठ्ठा कुठे घेतो आपण? शतक मध्ये घेतो.
शतकमध्ये.
शतक मध्ये हा गठ्ठा या ठिकाणी आला. आता उरले किती? 1 2 4 उरलेले इथे ठेवले आपण, है की नाही?
2, 3, 4. 4.
आता इथं किती झाले सगळे मिळून? मोज बरं ग, तू मोज.
1, 2, 3, 4. 4.
4 झाले. इथं 4 गठ्ठे आले. शतकचे किती गठ्ठे आले?
4.
4 गठ्ठे शतकचे, 4 गठ्ठे दशकचे आणि एकक मध्ये 1 काढू.
4. 4 गट्टे दशकचे 1.
बरं, आता तू वाचशील हे किती आहे?
441.
व्हेरी गुड. किती आलं उत्तर? 400.
441.
समजलं का सगळ्यांना?
समजलं.